नमस्कार, मी वृषाली पाटील. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी VastuTathastu tips या विषयावर आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत doctor Makarand Sardeshmukh sir. Sir, तुमचं या कार्यक्रमामध्ये खूप स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी सरांची तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर मकरंद सरदेशमुख वास्तुतज्ञ म्हणून गेली पंधरा वर्ष काम करत आहेत. महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशन यांद्वारे प्राईड ऑफ इंडिया दोन हजार सोळा हा पुरस्कार त्यांना देण्यात आलाय. वास्तू फॉर हेल्थ या विषयावर सरांनी पीएच डी सुद्धा केली आहे. VastuTathastu हा सरांचा ट्रस्टेड ब्रँड आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वास्तू व्हिजिटसाठी सर प्रत्यक्ष घरी जाऊन मार्गदर्शन करतात. याविषयी आपल्याला काही शंका, काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला थेट कॉल करू शकता. त्यासाठी आमचा फोन नंबर आहे शून्य दोन दोन सहा सहा आठ चार तीन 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 तीन. चला तर मग आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर, आजचा आपला विषयच आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी VastuTathastu tips.
हो.
मग या कार्यक्रमात आजच्या भागात नक्की काय होणार आहे, काय सांगाल प्रेक्षकांना?
हो, आता जो महत्त्वाचा विषय चालू आहे नोटांचा विषय, लक्ष्मी प्राप्तीच्या बाबतीमध्ये सगळीकडे आता जो बदल होतोय तो बदल स्वीकारला जातोय आणि त्याचे थोडेसे परिणाम चांगले आणि वाईट दोन्हीही आपण अनुभवतोय. एक भारताचा सुजाण नागरिक म्हणून बऱ्याच गोष्टी पुढे चांगल्या होणार आहेत म्हणून आपण या मोठ्या आशेने जो काही आपल्याला अडचणी येत आहेत त्यावर खंबीरपणे आपण मात करतोय. आणि आता नोटांचा जो बदल होतो तो सगळ्यांसाठीच चांगला आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काय करता येऊ शकतं, कारण आर्थिक अडचणी, समस्या या ज्या आहेत याच्यामुळे आपलं लाईफ जे आहे ते कुठेतरी डिस्टर्ब होतं की आर्थिक समस्या आहेत, घरात पैशाचे प्रॉब्लेम आहेत, वेळेत पैसे येत नाही आहेत, वेळेमध्ये पैशाचा हवा तसा जो काही फ्लो आहे तो कुठेतरी थांबतोय. एकदा दिवाळी, एकदा शिमगा, एकदा दसरा, एकदा होळी अशा पद्धतीने होतंय ह्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये किंवा पैशाच्या बाबतीमध्ये. मग याच्यावरती आपल्या काय उपाययोजना करता येतात यासाठी हा लक्ष्मी प्राप्तीसाठी वास्तू टिप्स नावाचा आपण कार्यक्रम करतोय. कारण यातून तुम्हाला आज भरपूर टिप्स मिळणार आहेत की आपल्याला धनस्थैर्यता, पैसे मिळणे, फायनान्शियल पोझिशन स्ट्रॉंग करणे, कर्जबाजारी असाल तर आपल्या कर्ज कशा पद्धतीने हळूहळू स्मूथली कमी करता येईल, या पद्धतीने सगळ्या बऱ्याचशा टिप्स आपल्याला मिळणार आहेत की घरामध्ये आपण काय काय करणार आहोत. घराच्या बाबतीमध्ये वास्तू जी आहे ती लक्ष्मी आकर्षणासाठी सर्वात महत्त्वाची आहे आणि ती जर योग्य नसेल तर बऱ्याचशा गोष्टी या आपल्याला फायनान्शियली त्रासदायक ठरतात. असं स्वरूप आजच्या कार्यक्रमाचं आहे.
सर, आता लक्ष्मीचा विषय आला म्हणून विचारते, आपले आधीचे म्हणजे पूर्वज सांगायचे की दरवाजा बंद असला की लक्ष्मी घरात येत नाही, पण आता सगळीकडे फ्लॅट सिस्टम आहे, मग त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होतो का, किंवा लक्ष्मी टिकवायची असेल तर काय करावं लागतं?
हो हो करेक्ट. हो, नक्कीच. हा पहिला प्रश्न अतिशय छान आहे तुझा. सुरुवातच आपली दरवाजापासून होते. मुख्य प्रवेशद्वार तुमच्या घरामध्ये उत्तम प्रवेशद्वार पूर्व आणि उत्तर दिशा म्हणजे ईस्ट आणि नॉर्थ ही शुभ दिशा, देवदिशा सांगितली आहे. इथून तुमचा घराचा प्रवेश असेल तर आपल्याला लक्ष्मी आगमन सुखकर होतं.
आणि या दोन्हीही दिशांना घरांना खिडक्या असणं गरजेचं आहे.
अच्छा.
कारण तुमच्या घराची जी पूर्व दिशा आहे त्या पूर्व दिशा म्हणजे उजवी नाकपुडी आहे आणि डावी नाकपुडी म्हणजे उत्तर दिशा आहे. बघा, या दोन्हीही नाकपुड्या आपण बंद केल्या तर श्वास घेता येत नाही.
नाही.
जेव्हा हे बंद करतो तेव्हा तोंड उघडतं आणि तोंडाने किती वेळ श्वास घेऊ, एकदा, दोनदा, तीनदा, एक दिवस, अर्धा दिवस, परंतु नंतर सगळे जीवाणू किंवा वाईट वारा सगळे वायू तुमच्या शरीरामध्ये जाणार. म्हणजे तोंडाने श्वास घेणे हे आपल्याला शरीराला हितकारक नाही. मग या दोन नाकपुड्या बंद म्हणजे तुमच्या घराची उत्तर आणि पूर्व या दोन शुभ दिशा बंद, आणि या दोन्हीही शुभ दिशा ज्या घराच्या बंद असतात त्या ठिकाणी तोंडाने श्वास म्हणजे पश्चिम किंवा दक्षिणेकडून येणाऱ्या व्हेंटिलेशन किंवा त्याच्याकडून येणाऱ्या ऊर्जेवरती घर चालतं. मग ती ऊर्जा कशी आहे? दूषित आहे. पश्चिमेला सूर्य मावळतो, मायनस एनर्जी ही पश्चिम दिशेमध्ये आहे आणि दक्षिण दिशेमध्ये सुद्धा लेस एनर्जी, मायनस एनर्जी, कारण त्या ठिकाणी दक्षिणेचं जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते अपोजिट आपल्या बॉडीसाठी आणि घरासाठी, कारण सूर्याचा कडक सूर्यप्रकाश हा दक्षिणेत गेल्यामुळे आपल्याला तिथून प्रवेश किंवा ते व्हेंटिलेशन निषिद्ध सांगितलंय आणि पश्चिमेच्या मावळत्या सूर्याकडे पाहू नये असं आपल्याला लहानपणी मी ऐकलेलं आहे किंवा अनेक वेळेला पूर्वज आपल्याला सांगायचे. तर या दोन्हीही सिंक झोन आहेत. सिंक म्हणजे संपणारं, सोर्स म्हणजे उगम होणार आहे. उत्तर आणि पूर्व या दोन्हीही दिशांना तुमच्या खिडक्या दरवाजे असतील तर अतिशय फायदा होतो आणि त्याला दोन्हीही नाकपुड्यांनी श्वसन केल्याप्रमाणे घर हेल्दी राहतं.
हं.
तुझा प्रश्न होता की घराचा दरवाजा बंद ठेवू नये, तर सध्या हे सगळीकडं असं परिस्थिती आहे की आपल्याकडे फ्लॅट सिस्टीम झाल्यामुळे आपण एक दरवाजा लावून घेतो, आपलं लाईफ सिक्युअर, आणि सताड घराचे दरवाजे बंद आहेत. मग ती लक्ष्मी येण्याचा वेळ संध्याकाळी सहा ते साडेसात असू दे किंवा मग सकाळी असू दे, चोवीस तास दरवाजे सध्या घराचे बंद आहेत. तर कृपया तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुमच्या घराचा दरवाजा उघडा ठेवा. आता बऱ्याच वेळेला काय होतं की सर उघडा ठेवला तर चोरी होऊ शकतात, चोरी होऊ शकते.
हं.
मग याच्यावरती सेफ्टी डोअर नावाचा एक प्रकार आपल्याकडे आहे. बऱ्याच लोकांचे गैरसमज आहेत की ते लोखंडी दरवाजा येतो मग तो दरवाज्यात लावायला नको, सेफ्टी डोअर हा एक वास्तुदोष आहे आणि लोखंड दरवाजामध्ये नसावं, असं जे आहे त्याच्यावरती आपण प्रॅक्टिकली विचार केला तर माझ्याही घराला मी बाहेरून लोखंडी सेफ्टी डोअर बसवलेलं आहे. याचं कारण असं आहे की माझ्या घराचा दरवाजा पूर्वेला बाहेर बघितल्यानंतर पूर्व दिशा दिसते, उत्तरेला खिडक्या आहेत, परंतु पूर्व दिशेला बाहेरून येणारा जो सूर्यप्रकाश आहे तो तुमच्या घरामध्ये तो दरवाजा बंद केल्यावर लॉक होणार. मग मी काय केलं, एक पत्र्याचं सेफ्टी डोअर करून घेतलं. सेफ्टी डोअरमध्ये अर्धा भाग बंद राहतो, घरातला मेन दरवाजा उघडा राहतो.
कारण त्या दरवाजामध्ये निम्मा भाग म्हणजे खिडकीपेक्षाही जास्त मोठा भाग तिथे जाळ्यांचा असतो आणि खाली पत्रा एक पे शीट लावलेलं असतं पत्र्याचं. त्यामुळे सेफ्टी डोअरचा उपयोग काय होतो की मुख्य दरवाजा आत उघडणारा तुमचा हा नेहमी तुम्ही उघडा ठेवू शकता. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये दरवाजा उघडा ठेवणं ही जी गोष्ट आहे ते आपल्याला या सेफ्टी डोअरमुळे होते. त्यामुळे कृपया करून सेफ्टी डोअर नक्की तुमच्या घराला बसवा. याचे दोन बेनिफिट आहेत. सेफ्टी डोअर बसवताना तुम्ही बाहेरगावी गेलाय, समजा कुणी काढण्याचा प्रयत्न केला तर खटखट धडधड त्याचा आवाज येईल, पत्र्याचा दरवाजा आहे. लाकडी सेफ्टी डोअर बसू नका आणि तोडताना त्याचा आवाज येत नाही. शेजार पाजाऱ्यांना कळू शकता अरे इथे, कारण लोखंड तुटायला अवघड आहे. सेफ्टी डोअरमध्ये इतक्या महत्त्वाच्या गोष्टी सध्या आलेल्या आहेत. पूर्ण लॅच आहे, तीन चार प्रकारचे सेफ्टी डोअर्स तुम्ही लॉक्स लावू शकता. त्यामुळे तुमच्या घराला सेफ्टी डोअर पाहिजे. सेफ्टी डोअरचा रंग काळा नका करू, कारण तुम्ही ज्या फॅब्रिकेटरकडनं करून घेता तो फॅब्रिकेटर ऑलमोस्ट त्याला एक रेड कलरचा प्रायमर किंवा सरळ काळा रंग देतो, तो आणून बसवतो आणि आपण ॲक्सेप्ट करतो. मुख्य दरवाजामध्ये काळा रंगाचा शटर बसवू नका. आयव्हरी ऑफ व्हाईट कलर, ज्याला दुधी कलर आपण म्हणतो, हस्तिदंताचा कलर आहे किंवा गाईच्या दुधासारखा जो ऑफ व्हाईट कलर आहे त्या ऑफ व्हाईट कलरचं सेफ्टी डोअर तुम्ही घराला नक्की बसवा. म्हणजे काय होऊन जाईल, तुम्हाला पूर्वेचा किंवा उत्तरेचा जो शुभ दरवाजा आहे तो सकाळ संध्याकाळ तुम्हाला व्यवस्थित उघडा ठेवता येईल आणि सेफ्टी सुद्धा मिळेल आणि लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात सुखकर होईल.
नक्कीच सर, आपल्याला कार्यक्रमात एक फोन आला आहे.
येस,
प्रीती पवार आपल्याशी बोलतायत पुण्याहून. बोला प्रीती.
हॅलो.
हां बोला,
हां नमस्कार, बोला.
हां, नमस्कार सर, मी तुमची खूप मोठी फॅन आहे सर. तुम्ही खूप छान वास्तुशास्त्राचं टिप्स देता.
धन्यवाद, thank you, thank you. बोला.
सर, माझ्या भावाच्या बद्दल विचारायचं, त्याची जन्मतारीख आहे दहा एक ब्याऐंशी.
बर,
तुमचा प्रश्न सलग विचारा.
त्यांचा प्रॉब्लेम काय मला सांगा आणि त्यांचं घर कुठे आहे?
त्या सकाळी नऊ पंचेचाळीस. त्याच्या लग्नाचं विचारायचं आहे मला.
बरं, मला लग्नाचा विषय, त्यांचं त्यांचं घर कोणत्या दिशेला आहे मला सांगा, कुठे पाय करून झोपतायत आणि त्यांचं लग्न लग्न होत नाहीये का लग्नानंतर प्रॉब्लेम्स आहे हे सांगा.
लग्न होत नाही, म्हणजे लग्न अजून ठरलं नाही. काय झालं, बहिणीचा जरा उशिरा झालं ना लग्न, त्यामुळे त्याचा जरा रखडलं.
हां बरं, ओके.
पूर्वे उत्तरेला आमचं तोंड आहे फ्लॅटचं.
फ्लॅटचं बाहेर पडताना उत्तर दिशा आहे, त्यांची झोपण्याची जागा कुठे आहे?
म्हणजे दोनच रूम आहेत, तर तो दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय करतो.
दक्षिण डोकं, उत्तरेला पाय करून झोपतायत. ओके. घराच्या नैऋत्य दिशेला काही दोष आहे का बघा, कारण नैऋत्य दिशेला दोष असेल तर लग्नामध्ये थोडेसे अडथळे होऊ शकतात. तिथे टॉयलेट किंवा किचन असं काही आहे, बाथरूम आहे नैऋत्य दिशेला? हॅलो,
प्रीती तुम्हाला
हां, नाही नाही, नैऋत्य दिशेला नाही आहे काही.
नैऋत्य दिशेला नाही आहे. ओके ओके.
नाही, काही नाही आहे.
घराचा उत्तरेला आणि पूर्वेला खिडकी आहे का तुमच्या घराच्या?
उत्तरेला आहे, एक छोटी खिडकी आहे.
नाही, पूर्वेला आहे का?
पूर्वेला नाही आहे.
हां, पूर्वेला तुमच्या खिडकी नसल्यामुळे पुरुष तत्वाच्या बाबतीत म्हणजे त्याच्या करिअर किंवा त्याच्या लग्नाच्या दृष्टीने थोड्याशा समस्या होऊ शकतात. तुम्ही काय करा, पूर्व दिशा जी आहे त्या पूर्व दिशेवरती साधारणतः तुम्ही एक छोटासा पोळपाट जो असतो त्याच्या आकाराचा एक सूर्य तत्व लावा, सूर्याचे चित्र लावा किंवा तुम्ही पितळेचा सूर्य मिळतो तो पूर्व दिशेवरती लावा. आता त्याचं लग्न होणं आणि त्याच्या दृष्टी पुढच्या सर्व दृष्टीने प्रगती होणं यासाठी त्याला सध्या लग्न होण्याच्या दृष्टीने वायव्य दिशेमध्ये झोपवा. नैऋत्य दिशेला जर तो झोपत असेल तर आता तसा तो गृहस्वामी नाहीये, तो आता एक तरुण मुलगा आहे जो करिअर करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला वायव्य दिशा, या वायव्य दिशेमध्ये उत्तरेला पाय करून झोपवा. लग्नाची जी काही गोष्ट आहे त्याच्यामध्ये त्याला रोज हनुमान चालीसा रेग्युलर वाचणे, वायव्य दिशेमध्ये झोपणे आणि त्याची इच्छा वाढवा की लवकरात लवकर उत्तम स्थळ मिळून लग्न होत आहे, करिअर होत आहे, सगळ्या गोष्टी मार्गी लागत आहेत. आणि पूर्व दिशा बंद असल्यामुळे त्याला थोडासा या बाबतीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. सूर्य उपासना, सूर्यनमस्कार करणे आणि सूर्याचं नामस्मरण करणे या गोष्टी नक्की करा, आपल्याला या बाबतीत लाभ नक्की होऊ शकतो.
नक्कीच सर, मला तुम्हाला अजूनही काही प्रश्न विचारायचे आहेत, पण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये सध्या वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
हो,
ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चर्चा करत आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी VastuTathastu टिप्स या विषयावर आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करत आहेत डॉक्टर मकरंद सरदेशमुख. कार्यक्रमात आपल्याला एक फोन आला आहे, श्रीकृष्ण लाड आपल्याशी बोलतायत. त्यांनी सरांचं मार्गदर्शन घेतलंय, त्यांना खूप चांगला अनुभव आलाय, ते तो अनुभव आपल्याशी शेअर करणार आहेत. बोला श्रीकृष्ण.
हा, प्रथम डॉक्टर श्री मकरंद सर, हॅलो, आवाज येतोय ना?
हा बोला बोला.
हो हो बोला.
हा, प्रथम डॉक्टर श्री मकरंद सरदेशमुख व साम टीव्हीचा यांचे मला मनोगत व्यक्त करण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
हो बोला.
आम्हाला नवीन जागेत घर बांधायचे होते व सरांचे आम्ही घरातील सर्वजण रेडिओवर व साम टीव्हीवर यांचे कार्यक्रम पाहत होतो. त्यातून प्रेरणा घेऊन सरांना आम्ही वारणानगर येथे पंधरा नऊ दोन हजार पंधरा वास्तुविधीसाठी बोलवले.
हं.
सरांनी आम्हाला बोरिंगची दिशा, घराची घराचा पहिला खड्डा कोठे काढावा या संदर्भात मार्गदर्शन केले व घराचा प्लॅन दिला. तेव्हापासून मी सरांना तेव्हापासून सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी नियमानुसार करत गेलो.
हं.
त्यामुळे माझे घर पाच ते सहा महिन्यात कोणत्याही अडचणी न येता पूर्ण झाले आणि ज्या ज्यावेळी मला अडचणी आल्या त्या त्यावेळी सरांनी माझ्या अडचणी पूर्ण केलेल्या आहेत. सध्या सध्या बंगल्याचा कलर देण्यात चालू आहे.
सर तसेच सर्व सर्वांनी सरांचे मार्गदर्शन मार्गदर्शनाचा लाभ लाभ घ्यावा.
आणि तुम्ही आणि तुम्ही वारणानगरमध्ये पोस्टमन आहात स्वतः?
हां, पोस्टमन आहे.
करेक्ट.
ओके.
शुभेच्छा तुम्हाला, तुम तुम्हाला आणि तुमच्या घरासाठी. तुमची वास्तू अशीच तथास्तु होणार आहे. घराचं छान काम अजून चालू ठेवा, अजून लवकरात लवकर सगळं छान होऊन जाईल.
ओके. हां.
वास्तू शांत करून तुम्ही राहायला जा. शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
नक्कीच.
हे स्वतः वारणानगर येथे पोस्टमन आहेत.
हं.
मला एक खूप आश्चर्य छान वाटलं की ही व्यक्ती तिथे वारणानगर कोडोलीमध्ये सगळ्यांच्या घरामध्ये सायकलवरती पोस्टमन म्हणून हे पत्र टाकण्याचं काम करतात. यांचा मला फोन आला की सर मला तुमच्याकडूनच वास्तू कन्सल्टन्सी करून घ्यायची आहे, कारण घर बा मी जेव्हा तुमचे कार्यक्रम जेव्हा ऐकायचो तेव्हा मी मनात ठरवलं होतं की घर जेव्हा बांधीन तेव्हा सरांचं मार्गदर्शन घेईन आणि तुम्ही येऊ शकाल का. तर मला इतकं आश्चर्य वाटलं की मोठमोठ्यांचे लोकांचे हवेल्या होतात, करोडो लोकांचे जे अब्जोपती असतात त्यांच्या बंगले आम्ही बांधतो, कन्स्ट्रक्शन होतात, सगळ्या गोष्टी. पण हा जो एक सामान्य व्यक्ती आहे की जो त्याची इच्छा किती तीव्र होती बघा की वारणानगरमध्ये सर आम्ही एक अडीच गुंठ्याचा प्लॉट घेतलेला आहे कोडोलीमध्ये, मी स्वतः पोस्टमन आहे पण मला वास्तूनुसार घर बांधायचा हा दृढ निश्चय मला खूप आवडला.
हं.
नाही तर एक सर्वसामान्य व्यक्ती आज सगळे असं कुठे असतं का? असं नाही आहे, हे शास्त्र आहे. कारण निसर्ग नियमानुसार घर कसं बांधावं याचं शास्त्र आहे. आणि आज त्याची फलप्राप्ती त्यांना बघा की जे घर बांधण्यासाठी त्यांनी दीड वर्षाचा कालावधी ठेवलेला होता, त्यांचं सहा ते सात महिन्यात त्यांचं फरशी टाकण्याच्या लेवलला घर आलंय, तर रंगकाम चालू आहे त्यांचं. तर या गोष्टी काय आहेत, तर यामध्ये त्यांनी माझे आभार मानले त्यापेक्षा मी वास्तुशास्त्राचे आणि वास्तुशास्त्र ज्यांनी लिहिलं त्या ऋषीमुनींचे आभार मानतो, कारण त्यांनी जे श्लोक लिहिलेत, त्यांनी जे नियम घालून दिलेत ते नियम कोणतेही वेगळे नाहीत. जसं आयुर्वेदामध्ये सगळ्या श्लोकात सांगितलंय की आपण कोणकोणते पथ्य पाळावी, तसं मयमतम विश्वकर्मा आणि विविध प्रकारच्या ग्रंथामध्ये श्लोक लिहित की घर बांधताना कोणते नियम पाळावेत याचा सूक्ष्म व्यवस्थित अभ्यास करून आजच्या पूर्वीचे श्लोक, पूर्वीचे ग्रंथ आणि आजची जी आधुनिक जीवनशैली यानुसार घर कसं बांधावं याचं पूर्ण आपण जे मार्गदर्शन करतो त्याची फलप्राप्ती हजारो बंगले, हजारो कन्स्ट्रक्शन वास्तूनुसार मी स्वतः डिझाईन करून दिलेत.
हं.
अशी छान छान उदाहरणं आहेत आणि यांचं मला छान म्हणजे अभिनंदन करावं वाटतं. त्यांनी एक गोष्ट मला फोनवर सांगितली की सर जसं प्लॅन चालू केला मला बँकेचं लोन होत नव्हतं आणि बँकेचं लोन व्हायला वेळ लागत होता, तरी नातेवाईकांनी मदत केली. जे नातेवाईक मला शक्यतो टाळत होते त्यांनी स्वतःहून मदत केली, बँकेचं लोन पण व्यवस्थित झालं. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला कुठलाही अडथळा येत नाही, आलेला नाही. नाही तर बराच वेळा असं होतं की घर बांधायला काढलं आणि प्रॉब्लेम सुरू झाले.
हो.
कारण तुम्ही जे घर बांधता ना ते एका अपत्याला जन्म देण्याची प्रोसेस तयार करता, कारण तुमचं एक घर आणि अपत्य जन्माला घालणे ही सेम सेम प्रोसेस आहे.
हं.
त्यामुळे तुम्ही जेव्हा घर बांधताय ना तेव्हा अजिबात दुर्लक्ष करू नका. पैसा आहे म्हणून नुसतं बांधकाम करू नका, योग्य तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाने करा, घर परफेक्टली तुमचं उभं राहणार आहे.
नक्कीच सर. आता सर त्यांनी तुम्हाला संपर्क साधला, तुम्ही तिकडे व्हिजिटसाठी गेलात, तर आपल्या खूपशा प्रेक्षकांनाही हा प्रश्न पडला असेल की तुम्हाला संपर्क कसा साधू शकतील ते, काय सांगाल?
हो, करेक्ट, बरोबर. कुठे करायचं, करेक्ट. नक्कीच. माझं ऑफिस पुण्यात सदाशिव पेठेमध्ये आहे. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे, वेबसाईट vastutathastu dot com या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता, सगळी माहिती घेऊ शकता. ऑफिस लोकमान्य नगरला आहे. फक्त पुण्यात एकाच ठिकाणी माझं ऑफिस आहे आणि तेच मेन हेड ऑफिस आहे. तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी नाव नोंदणी करू शकता नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती. Office Lokmanya Nagar Sadashiv Peth S P कॉलेजच्या पाठीमागे आहे. तुम्हाला सर्व वास्तूची यंत्र तिथे मिळतील. वास्तू व्हिजिटसाठी तुम्ही नाव नोंदवायचं आहे त्या ठिकाणी फोन करून आणि अपॉइंटमेंटनुसार तुम्हाला यायचं आहे. वास्तू व्हिजिटला मी प्रत्यक्ष तुमच्याकडे येणार आहे.
सर, आपण पुन्हा आपल्या विषयाकडे वळूया.
हो, नक्कीच,
सर, मगाशी आपण बोलत होतात की उजवी नाकपुडी आणि डावी नाकपुडी. मग सर, जर घराची उत्तर दिशा बंद असेल तर आर्थिक प्रॉब्लेम्स येतात का?
करेक्ट. हो, शंभर टक्के. आपल्या घराची जर उत्तर दिशा बंद असेल तर उत्तर दिशा कुबेराची. आजचा कार्यक्रमच आपला आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी वास्तू टिप्स. यामध्ये महत्त्वाची टिप्स सांगतो की मित्रांनो, तुमच्या घराची जर उत्तर दिशा बंद असेल तर माझ्या या सर्वेक्षणातून, निरीक्षणातून, अभ्यासातून असं लक्षात आलंय की ज्या घराची उत्तर दिशा बंद आहे, उत्तर दिशा बंद म्हणजे काय, उत्तरेला पूर्ण भिंत, खिडकी नाही, दरवाजा नाही, छोटंही व्हेंटिलेशन नाही, त्या ठिकाणी लक्ष्मीला त्रास सुरू होतो. लक्ष्मी म्हणजे काय, गृहलक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, विजयलक्ष्मी, ह्या सगळ्या ज्या लक्ष्मी आहेत ती दिशा उत्तरेची आहे. स्त्री तत्वाची दिशा आहे. स्त्री तत्वाची दिशा उत्तर दिशा असल्यामुळे उत्तरेला जर व्हेंटिलेशन नसेल, उत्तरेला दोष असेल तर आपल्याला अडथळे सुरू होतात. फायनान्शियली प्रॉब्लेम येतो, घरात आजारपण येतं आणि घरातली स्त्री आजारी राहते किंवा तिचं करिअर होत नाही आणि त्यामुळे आपल्याला पैसे येत आहेत आणि जात आहेत किंवा पैशांच्या बाबतीत अडथळे सुरू होतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही नवीन घर घेताना शंभर टक्के नॉर्थला तुमच्या एक तरी खिडकी पाहिजे. पूर्वे